राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री ग वी तथा श्री काकासाहेब तुळपुळे यांचं चरित्र. त्यांचा जन्मदिनांक आहे वीस फेब्रुवारी अठराशे नव्वद आणि निर्याण तिथी ज्येष्ठ शुद्ध एकादशी शके एकोणीसशे चार म्हणजेच दोन जून एकोणीसशे ब्याऐंशी. परमपूज्य श्री काकासाहेब तुळपुळे यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील वडगाव इथं वीस फेब्रुवारी अठराशे नव्वद रोजी झाला. ते वयाच्या नवव्या वर्षापर्यंत आपल्या चुलत्याकडे वडगाव इथं राहत होते. गावातच एक ग्रामदैवत भैरवाचं मंदिर आहे. या मंदिरात ते दर्शनाला जात असत. दहाव्या वर्षी ते इंग्रजी शिकण्यासाठी पुण्यास गेले. तिथं त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत शिक्षण घेतलं. तिथून ते साताऱ्याला शिक्षणासाठी आले. तिथं श्री देवधर मास्तर म्हणून एक शिक्षक होते. हे देवधर मास्तर भावनेपेक्षा बुद्धीला आणि त्यातून मनुष्याच्या तर्काला श्रेष्ठ मानणारे होते. या त्यांच्या अशा शिकवणुकीमुळं श्री काकासाहेबांची देवावरील श्रद्धा कमी होऊन बुद्धीतील बळ हेच श्रेष्ठ आहे अशी मानसिकता निर्माण झाली. कोणतंही ध्येय गाठण्यास त्या ध्येयाकडे जाणाऱ्या एखाद्या आदर्श व्यक्तीची आवश्यकता असते. त्याप्रमाणे श्री काकासाहेब हे आदर्श व्यक्तीच्या शोधास लागले, परंतु त्यात त्यांना लवकर यश आलं नाही. इसवी सन एकोणीसशे आठ साली श्री काकासाहेब मॅट्रिकची परीक्षा पास झाले आणि त्यांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि या कॉलेजमध्येच श्री काकासाहेबांचा श्री गुरुदेव रानडे साहेबांशी प्रथम परिचय झाला. गुरुदेवांचं सरळ जीवन, त्यांच्या बुद्धीची तीक्ष्णता आणि विचारांची खोली हे पाहून श्री काकासाहेब हे प्रभावित झाले आणि आपण ज्या प्रकारच्या आदर्श व्यक्तीच्या शोधात होतो ती व्यक्ती आपल्याला मिळाली असं त्यांना वाटलं. त्यांचा त्यांना सहवास लाभू लागला आणि श्री गुरुदेवांवरील त्यांची श्रद्धा दिवसेंदिवस दृढ होऊ लागली.
श्री काकासाहेबांचा मुळातच संशयवादी स्वभाव होता, परंतु श्री गुरुदेवांचा सहवास लाभल्यावर त्यांच्या स्वभावात फरक पडला. अध्यात्म ध्येयाकडे ते वळले. गुरुदेवांना आदर्श पुरुष मानून त्यांच्यासारखं आपण व्हावं असा विचार त्यांच्या मनात यायला लागला. श्री गुरुदेवांना परमपूज्य सद्गुरू श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर यांचा अनुग्रह होता. त्यामुळं श्री गुरुदेवांनी श्री काकासाहेबांना श्री भाऊसाहेब महाराजांकडून अनुग्रह घ्या असं सांगितलं. श्री गुरुदेवांच्या सांगण्यावर दृढ विश्वास ठेवून ते अनुग्रह घेण्यासाठी हिंचगेरीस गेले. हिंचगेरीला गेल्यावर मठात सगळं खेडवळ वातावरण, शांत परिसर बघून काकासाहेब मोठे आश्चर्यचकित झाले आणि पुण्याची मंडळी आली आहेत असं एकांनी श्री भाऊसाहेब महाराजांना कळवलं. एवढ्यात परमपूज्य श्री अंबुराव महाराज तिथं आले आणि श्री अंबुराव महाराज या काकासाहेबांना महाराजांपाशी घेऊन आले. श्री भाऊसाहेब महाराजांनी श्री काकासाहेबांना बघितल्यावर महाराज म्हणाले, मी जटा वाढवलेल्या नाहीत, भगवी वस्त्र घातलेली नाहीत, मग मी साधू असं तुम्हाला कसं कळलं? हे ऐकून श्री काकासाहेब म्हणाले, आपण साधू आहात हे मला कळलं नाही, परंतु डेक्कन कॉलेजमध्ये श्री रामभाऊ रानडे आमच्या वर्गाला संस्कृत शिकवीत असत. त्यावेळी माझा आणि त्यांचा परिचय झाला आणि त्यांच्याविषयी प्रेमादर वाढू लागला. पुढे त्यांच्याशी बोलताना माझ्या ध्यानात आलं की ते आपणाला देवाप्रमाणे मानतात. तेव्हा मी मनाशीच एक त्रैराशिक मांडलं. श्री रामभाऊ ज्यांना देव मानतात ते किती थोर असतील? या त्रैराशिकाचं उत्तर घेऊन मी आपणाकडे आलो आहे. अनुग्रह घेण्यापूर्वी महाराजांना आपली मनाची धारणा सांगावी म्हणून ते महाराजांना म्हणाले, मी संशयवादी आहे, देवावर माझा विश्वास नाही. हे ऐकून महाराज म्हणाले, ज्याला तुम्ही पाहिलं नाही त्यावर तुमचा विश्वास कसा बसणार? आणि एकदा पाहिल्यावर देव नाही म्हणून सांगितलं नाही त्याला तुम्ही कबूल करणार नाही. पण आम्ही सांगतो तसं वर्ष सहा महिने करण्याची आपली तयारी पाहिजे. यावर काकासाहेब म्हणाले, मी प्रयत्न करीन, शक्ती आपण द्यावी. तेव्हा महाराज म्हणाले, प्रयत्न तुम्ही करा, शक्तीचं मी पाहीन. याप्रमाणे श्री भाऊसाहेब महाराजांनी इसवी सन एकोणीसशे अकरा साली दत्त जयंतीच्या दिवशी काकासाहेबांना अनुग्रह दिला. अनुग्रह झाल्यावर श्री काकासाहेबांची गुरुदेवांशी भेट झाली.
अध्यात्माबद्दल श्री गुरुदेव त्यांच्याशी मोकळेपणाने बोलले. श्री काकासाहेब महाराजांनी सांगितलेलं साधन जोमानं करू लागले आणि त्यांचा सद्गुरूवरील भक्तिभाव वाढला. या दरम्यान गांधीवादमय वातावरण निर्माण झालं. याकडे श्री काकासाहेबांच्या मनाची ओढ होऊ लागली, परंतु श्री गुरुदेवांनी त्यांना स्पष्ट शब्दात मार्गदर्शन केलं. त्यामुळं श्री काकासाहेब गांधीवादाच्या विकारातून बाहेर पडले. इसवी सन एकोणीसशे तेरा साली श्री काकासाहेबांचा विवाह झाला. यानंतर श्री काकासाहेबांनी सात आठ महिने जळगाव आणि धुळे इथे शिक्षक म्हणून नोकरी केली. त्यानंतर ते अजमेरला सरकारी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झाले. ही नोकरी सोडून ते पोस्ट खात्यामध्ये रुजू झाले. इसवी सन एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये श्री काकासाहेब पोस्ट खात्यातून निवृत्त झाले. सेवानिवृत्त झाल्यावर गुरुदेवांच्या अनुमतीनं श्री काकासाहेब हे सांगलीस राहावयाला आले. सांगलीत राहूनच श्री काकासाहेबांनी कठोर नामसाधना केली. अध्यात्मतत्वांचं चिंतन, ग्रंथलेखन आणि श्री गुरुदेवांच्या अनुमतीनं प्रवचन सेवा केली. इसवी सन एकोणीसशे पंच्याहत्तर सालानंतर श्री काकासाहेबांची प्रकृतीची तक्रार सुरू झाली. एकोणीसशे ऐंशी सालापर्यंत त्यांच्यावर दोन शस्त्रक्रिया झाल्या. एक दिवस श्री काकासाहेबांच्या अंगाला एकदम घाम सुटला आणि अंगातील सदरा ओलाचिंब झाला. काही वेळानं घाम कमी होऊ लागला आणि हुशारी येऊ लागली. यावेळी झालेल्या परिस्थितीविषयी श्री काकासाहेब सांगतात की मला घाम सुटल्याचं माहीत होतं. घाम जसजसा जास्त झाला तसा अशक्तपणा वाढू लागला. मरणाची मला भीती नव्हती. मला दीर्घायुष्य देऊन देवानी माझ्यावर उपकार केल्याची जाणीव मला होती. मी बेचैन होण्याचं वेगळं कारण आहे. मी अत्यंत क्षीण झालो असं वाटू लागलं. माझ्या अनुभवास आलेल्या रूपाकडे पाहावं म्हटलं तर रूप दिसेना. नाद काही ऐकत पडावं म्हटलं तर तोही बंद झाला होता. मी घाबरलो. इतक्या वर्षांची प्रचिती एकदम बंद झाली. विशेष म्हणजे नाम तरी आठवत पडावं म्हटलं तर तेही आठवेना. इतक्यात माझ्या दृष्टीसमोर चित्रविचित्र घाणेरडी रूपं दिसू लागली. अशा अवस्थेत जगण्यापेक्षा मेलेलं काय वाईट आहे असे विचार मनात आले. नामस्मरणाशिवाय जीवन जगायचं कशाला असं मनात आलं. थोडा वेळ मी इथं नाही असं वाटल्यागतच झालं. अशा कळवळलेल्या अंतःकरणानं नामाची आठवण करण्याचा प्रयत्न सुरू केला. इतक्यात बारीक नाद सुरू झाला. नाम आठवलं, नेहमीचं रूप दिसू लागलं.
अशा श्री काकासाहेबांनी ज्येष्ठ शुद्ध एकादशी शके एकोणीसशे चार म्हणजेच दिनांक दोन जून एकोणीसशे ब्याऐंशी रोजी आपली कन्या सौ कुसुमताई नगरकरांच्या घरी वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी मुंबई इथं देह ठेवला. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकरकृत श्री काकासाहेब तुळपुळे यांची आरती. आरती काकासाहेबा तुम्हा जवळी नाममेवा, दिगंत कीर्ती तुझी तोषविले भाऊरावा, आरती काका साहेबा. भाऊराव गुरु तुमचे जगी धन्य झाला, दासराम आरती करी तोषविले सकळा. आरती काका साहेबा तुम्हा जवळी नाममेवा. या आरतीबरोबरच परमपूज्य श्री ग वी तथा श्री काकासाहेब तुळपुळे यांच्या चरित्राचं वाचन आता समाप्त होत आहे. यानंतरच्या भागात आपण परमपूज्य श्री महादबा महाराज पाटील धुळगावकर यांच्या चरित्राचं वाचन ऐकणार आहात. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.